नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी Devkar sir, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येनोरा. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी मुळाक्षरे शिकणार आहोत. चला तर मग आता ते वाचन करायला सुरुवात करूयात. अ न न स, अ न न स. आ E I, E मा र त, इमारत. उ ख ळ, उखळ. उ स, ऊस. ए क, एक. ॲ प ल, ॲपल. ऐ र न, ऐरण. ओ ठ, ओठ. ऑ फ, ऑफ. औ ष ध, औषध. अं ब र, अंबर. घ र, घर. च ट ई, चटई. छ त, छत. झ ड प, झडप. ढ ग, ढग. फ न स, फणस. म ग र, मगर. ब द क, बदक. भ ज न, भजन. य ज्ञ, यज्ञ. व ड, वड. श ह र, शहर. अ क्ष र, अक्षर. न थ, नथ. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. बाय.